Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. होळी-रंगपंचमी सणानिमित्त इचलकरंजी बाजारपेठ फुलली. फाल्गुन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच होळी पौर्णिमा. होळीचं दुसरं नाव म्हणजे हुताशनी पौर्णिमा. होळी-रंगपंचमी हा सण शहरात तसेच खेड्यापाड्यातूनही मोठ्या आनंदाने आणि उत्साहाने साजरा केला जातो. होळी-रंगपंचमी सण आठवडाभरावर आला असताना बाजारात या सणाची धूम सुरू झाली आहे. अवघ्या दिवसांवर येऊन ठेपलेल्या होळी व धुलिवंदनासाठी इचलकरंजी बाजारपेठ अक्षरशः रंगली आहे. होळीसाठी लागणारे साखरेचे हार, कंगन तसेच धुलिवंदनासाठी रंग व रंगीबेरंगी पिचकाऱ्या बच्चे कंपनीचे लक्ष वेधून घेत आहेत. फाल्गुनी पौर्णिमा या दिवसापासून पंचमीपर्यंत या 5 ते 6 दिवसात कुठे 2 दिवस तर कुठे 5 दिवस हा उत्सव साजरा केला जातो. बाजारपेठेत साखरेचे हार, कंगन दाखल झाले आहेत. साखरेच्या भावामुळे यंदा हार कंगनाचे भाव देखील वाढले असून धुलिवंदनासाठी बाजारपेठेत नैसर्गिक रंगही विक्रीसाठी उपलब्ध झाले आहेत. यंदा नैसर्गिक रंगांची रेलचेल आहे. यात 9 प्रकारात रंग उपलब्ध आहेत. लाल, गुलाबी, निळा, जांभळा, हिरवा, पिस्ता, भगवा, नारंगी, पिवळा असे रंग आहेत. हे रंग 5, 10, 25 व 60 रुपयांच्या पाऊचमध्ये उपलब्ध आहेत. क्रीम ट्यूब व बाटलीमध्ये सिल्वर व गोल्डन कलर 25 रुपयांपासून पुढे आहेत. यासह एकमेकांवर फेकले जाणारे बलूनचे पाकिट देखील 10 रुपयांपासून उपलब्ध आहेत. तर छोटा भीम, मोटू पटलू, Doraemon, fire gun, tank पिचकारी, फॅशनेबल पिचकारी, मिल्टी गन यासह कार्टून्स, फळे व भाज्यांच्या आकारांमध्येही पिचकाऱ्या उपलब्ध आहेत. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.